हे आहेत अंबाजोगाई शहरापासून जवळच असणाऱ्या शेपवाडी गावचे फुलचंद शेप शेतकरी. त्यांनी आपल्या 1 एकर शेतात टरबूज पिकाची गेल्या वर्षी लागवड केली, याही वर्षी लागवड केली. उत्पन्नापेक्षा खर्च जास्त येत असल्याची खंत त्यांनी व्यक्त करताना सांगितले की गेल्या वर्षी मी फक्त अर्धा एकर क्षेत्रफळ शेतीमध्ये टरबुजाची लागवड केली होती, मात्र उत्पन्न भरपूर मिळाले, फायदा झाला. त्यानंतर यावर्षी अर्ध्या एकरवरून 1 एकरमध्ये टरबुजाची लागवड केली. कलिंगडाचे पीकही चांगले आले, मात्र सुरुवातीपासून काही काळ थंडीचा गेला, त्यामुळे टरबुजाला म्हणावी तशी गिराईकांनी मागणी न केल्याने कमी भावात विक्री करावे लागले. परिणामी उत्पन्न घटले. उद्यापासून मुस्लिम समाजाचा पवित्र रमजान महिना सुरू होत आहे. उपवास सोडण्यासाठी या फळाची मुस्लिम समाजात मागणी जास्त असते, त्यामुळे विक्री होऊन उत्पन्नात वाढ होण्याची अपेक्षा आहे. फुलचंद शेपप्रमाणेच बरेच शेतकरी आपण पिकविलेले टरबूज, खरबूज ट्रॅक्टरमध्ये घेऊन, टमटममध्ये घेऊन वाहन रस्त्याच्या कडेला उभे करून दिवसभर विक्री करतात. मात्र भाजीपाल्यासारखी खरेदी करणारे अर्ध्या किमतीत मागणी करतात. अनेकांना आम्ही सांगतो, आम्ही स्वतः व्यापारी नसून शेतकरी आहोत. शेतीत राब राब राबवून ही फळे पिकवतो, थेट बाजारात विक्री करतो. किमान शेतकऱ्यासोबत तरी भावाची जास्तीची चौकशी न करता खरेदी करा. शेतकरी जगला पाहिजे असे वाटत असेल तर शेतकरी विक्रेत्याकडून खरेदी करून शेतकऱ्यांना सहकार्य करा, अशी अनेक शेतकरी विक्रेते खरेदीदारांना आव्हान करत आहेत.